बेसापिपळा नगरपंचायतच्या वर्धापन दिनानिमित्त आज आपल्या सोबत बाई पण भारी देवा फेमच्या दीपा परब आहेत. जाणून घेऊया कसं वाटलं नागपुरात येताना.
खूप छान वाटतं. तुम्ही बाहेर गणेश वंदना ऐकताच आहे. सो असं स्फुरण चढलंय मला की इतकं छान वेलकमिंग, इतकी हॉस्पिटॅलिटी Nagpur मध्ये मला मिळाली. सो खूप मजा येते, खूप भारी वाटतंय.
बाई पण भारी देवाच्या निमित्तानं पुन्हा एकदा नव्यानं कमबॅक झालं, काय सांगाल त्याबद्दल?
खूप छान कमबॅक झालं. ही सेकंड इनिंग होती, कारण मी 14 वर्ष ब्रेक घेतला होता, पण 14 वर्षानंतर इतकं वॉर्म वेलकमिंग आणि इतक्या मोठ्या पद्धतीने बायकांचं सगळ्यांचंच कौतुक मिळणं, त्यामुळे मी कायम नटराजाची ऋणी राहीन आणि सगळ्या प्रेक्षकांची सुद्धा.
आज Nagpur च्या महिलांना स्पेशली काय मेसेज देणार?
खूप आनंदी राहा, स्वतःवर प्रेम करा. तुम्ही स्वतःवर प्रेम केलं तर अख्खं जग तुमच्यावर प्रेम करेल. माझ्या आता जीवनात बऱ्याच गोष्टी आहेत ज्या पाईपलाईन मध्ये आहेत, येतील. आता इतक्या वर्षानंतर कामाला सुरुवात केली आहे, त्यामुळे थांबणार नाही, पुढेच जाईल.
तर या होत्या आपल्यासोबत दीपा परब. maharashtra TV 24 साठी कॅमेरा पर्सन कुणाल पानुरकर सह आचल लोखंडे, Nagpur.